अकोल्याच्या सिटी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील लोहिया कंपाऊंड परिसरात 1 फेब्रुवारी रोजी स्टोअररूममधील इलेक्ट्रिक वायरचे 47 बंडल चोरीला गेल्याची घटना घडली होती. दरम्यान या प्रकरणी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाचे प्रमुख अश्विन शिरसाट आणि त्यांच्या सहकार्याने कारवाई करत आरोपी विजय उंबरकर यास अटक केली. त्यांच्याकडून इलेक्ट्रिक केबलचे 27 बंडल, अंदाजे किंमत 2,00,500 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला असून पुढील कारवाईसाठी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील किंगणे यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत.
पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अंतर्गत श्री लोहियाजी यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की 1/2/25 ते 5/2/25च्या दरम्यान त्यांचं खोलेश्वर येथे असलेल्या कार्यालयातील गोडाऊनमधून इलेक्ट्रिक वायरचे 47 बंडल हे चोरी गेले. तो माल होता एकूण 3 लाख रुपयाचा. अशा रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कोतवाली येथे गुन्हा नोंदविण्यात आला. गुन्हा नोंदविल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री डोंगरे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास सुरू करण्यात आला. सदरचा तपास हा डीबी पथकाचे प्रमुख अश्विन शिरसाट पोलीस हवालदार यांना तो देण्यात आला होता. त्याच्यामध्ये आम्ही तपास करून एक आरोपी अटक करून त्याच्याकडून 2 लाख रुपयाचा जवळपास माल रिकव्हर केलेला आहे. आरोपीचा PCR घेण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये संपूर्ण डीबी पथक व पोहेका अश्विन शिरसाट यांनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे.